शहर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून भारतीय जनता पक्षाने अधिकृतरित्या तयारीला वेग दिला आहे. शहरातील भाजपाच्या मुख्य कार्यालयात सध्या भावी नगरसेवकांचा मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. भाजपाने उमेदवारी अर्ज भरण्याची 10, 11 आणि 12 डिसेंबर अशी 3 दिवसांची मुदत जाहीर केली आहे. या घोषणेनंतर शहरातील विविध प्रभागांमधनं तिकीट मिळवण्याकरिता इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांनी कार्यालयात सकाळपासूनच गर्दी केली आहे. पक्षाच्या कार्यालयात इच्छुक उमेदवारांची तुफान गर्दी होत असून पहिल्या 2 दिवसातच 397 जणांनी फॉर्म भरले आहेत. 10 डिसेंबर रोजी पहिल्या दिवशी 179 इच्छुकांनी अर्ज दाखल केलेत, तर 11 डिसेंबर रोजी दुसऱ्या दिवशी 218 इच्छुकांनी आपली उमेदवारी नोंदविली आहे. 12 डिसेंबर उमेदवारी नोंदणीचा शेवटचा दिवस असल्याने भाजप कार्यालयात आणखी मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. ही गर्दी स्पष्ट दर्शविते आहे की महानगरपालिकेच्या निवडणुकीकरिता भाजपमध्ये मोठी चुरस आणि उत्साह आहे. तिकीट कोणाला मिळणार आणि कोण मैदानात उतरणार याकडे आता संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहेत.